रिक्षा कोण येते?
मी बघ, मी तुम्हाला गाडीत नेलं का?
मजा.
का
तर हे बघा, आता मम्मी गरम गरम भाकऱ्या करीत आहे.
जळाली थोडीशी.
ही ही ही.
तर नमस्कार मंडळी, राम राम. कशा आहात तुम्ही? पुन्हा एकदा नवीन व्हिडिओ स्वागत आहे. आणि माझं चाललं आहे भाकरी करायचं काम. इकडे ठेवलं आहे अंडे उकडायला आणि म्हणलं ज्वारीच्या भाकरी करूया आणि अंड्याच्या पोळ्या बनवणार आहे मी. तर म्हटलं कसं पटकन होईल. आता भाकरी झाल्या का लगेच पोळ्या करून घेते. आणि आपल्याला आता तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलंय मी, तर जायचं आहे गावाला आणि त्यासाठी पॅकिंग करायची आहे. तर काय काय पॅकिंग करणार ते पण तुम्हाला दाखवणार. आणि इतकी थंडी आहे ना का बस, गावाकडे गेले तर खूप हाल होणार आहे आता, कारण खूप गार असतं गावाकडं. आणि मेन म्हणजे आम्ही शेतात राहतो, सगळीकडून मोकळं. तुम्ही अगोदरच्या व्लॉगमध्ये पण बघितलं आहे. आणि कसं आहे, सगळं मोकळं पाणी लई गावाकडं. आता ते राहतं तिथं, त्यांना सवय झालेली आहे. आता आपल्याला नाही सवय, आता गेल्यावर खूप त्रास होईल. मग दोन चार दिवस आपण आता गाव गावाकडे जाणार आहे. आता एवढं मी करून घेते, सगळं आवरलं का आणि मग तुम्हाला पॅकिंग करताना दाखवते.
हम्म.
चला चला.
किती मोठी बॅग आहे.
तर आहे ना आता बघा संध्याकाळची जवळजवळ दहा वाजलेत आणि आता आमची चालू आहे पॅकिंगची तयारी. आणि ही बघा बॅग आहे आणि आता तुम्हाला मी बॅक कॅमेऱ्याने दाखवते.
तर हे बघा मुलं, दीदी बसली. हाय म्हण दीदू.
हाय.
आता आणि किती वाजता पॅकिंग चालू आहे आपली?
दहा सव्वा दहा.
हा, आणि हे बघा ही बॅग आहे, दाखव इकडं.
काय बघ किती मोठी बॅग आहे.
आता मी नवीन घेतलेली आहे, ही काय दाखवली नाही मी तुम्हाला. बघा कशी दाखव.
आणि असे अडकवू शकतो आपण हे खोलून.
हां
जर अडकायचं नसेल तर असं पण नेऊ शकतो.
हां आणि कोणाला घ्यायची असली ना तर मस्त बॅग आहे बघा. हे बिल काढ देतो आता. ह्या नवीच आहे.
सहाशे पन्नासची, साडेसहाशेची.
हम्म हम्म काढते.
आणि पुढे फु फु हे काय मग काय असं दिलं हे इथं हे फुगू नये म्हणून काहीतरी दिलं.
चला भरू बॅग आता.
हम्म बघ तिला किती कप्पे दाखव ना एकदा.
हे बघ इथे एक आहे
हे बघा हे काय आहे इथं? हां
कप्पा.
कप्पा.
हां
छोटं सामान काही असं मेकअपचं ठेवायचं असेल तर.
मम्मी तो चोर कप्पा बघायचा का?
हम्म
चोर कप्पा, चोर कप्पा.
इथं पण एक कप्पा आहे.
हां
इथं बॉटल ठेवायसाठी पण आहे.
हम्म
इकडून नाही एक कप्पा आणि हा इथंच एक, दोन कप्पा.
हम्म. हा एक आहे, दोनच आहे का माग?
हां पण मोठी आहे ना. नाही ह्याच
हां हे मीच ओपन करून दाखवते कारण दीदीला येत नाही, उगाच नवीन बॅग बिघडायची. हे बघा असा कप्पा आहे हा. आता ह्याचा जास्त वापर नाही करायचा आपल्याला, एकच कप्प्याचा यूज करायचा. का होईल मग बॅगचे हे चायनी वगैरे खराब होतात मग.
मम्मी हे देखो, हे लॉक आहे असं इथं लॉक लावते इथे याला.
हा हे काढू दे दादू. हा
हे लॉक लावायचे, इथं लॉक लावू शकतो आपण.
हम्म हम्म
लॉक असते यालाच असते काय कसलं तरी लॉक असते ते.
खोल बरं.
हे देखे
हे बघ हे असं पण हे बघ. हे का? हम्म. थांब थांब दादू,
एकदा आता बघ मम्मी,
असं असतं मुलांचं, बघितलं ना तुम्ही?
आता बघ एकदा.
हा हे बघा अशी माग सरक सरक पाठी माग सरक पाठी माग अजून. तर हे बघा एवढी मोठी आहे बॅग, खूप सारे कपडे बसणार आहेत याच्यामध्ये. तर चला आता करूया कपडे पॅकिंग. तर आता हे बघा ही पण बॅग घेणार आहे दीदीला, ही पण आणलेली आहे. आणि आता याच्यात आहे दीदीचं सामान, ते आता मी घेऊ काढून. आणि याच्यात थोडंसं आम्हाला आहे जे आपलं हा मेकअप मेकअपचं आणि हिवाळ्यामुळं कसं थोडी स्किन खराब होते ना, हा महत्वाचं सामान जे आहे ते ठेवणार आहे.
मेकअप वेसलिंग बोरोप्लस.
तर हे बघा ही पण अशी बॅग आहे, खूप अशी मस्त घेतली आम्ही. दीदी ही क्लासला घेऊन जाते. ही आणि ही बॅग सोबतच घेतली मी. बघा खूप असं मस्त छान कापड आहे आणि बॅग पण छान आहे. सव्वा तीनशे रुपयाची बॅग आहे ही. कशी वाटली नक्की सांगा.
हा पण मस्त मोठा कप्पा.
हम्म ते चॅन लावून घे. तर चला आता मी ना पटकन कपडे काढते आणि विचार करते आधी काय काय काढ काढल्याच्या नंतर मग तुम्हाला दाखवते.
दीदी दीदी आय इकडे बघ ना मम्मी.
तर आता आहे ना अशी पॅकिंग झाली आपली आणि आता उद्या निघायचं आहे. तर सगळे कपडे वगैरे भरून ठेवले आणि हे बघा मस्तपैकी बॅग अशी मोठी आहे, छान भरली. आणि आता उद्या निघू. आता संध्याकाळचे जवळजवळ साडे अकरा झाले. आता थोडंसं झोपून घेतो आणि सकाळी लवकर उठतो. आणि आजचा हा व्हिडिओ इथंच थांबणार. उद्याचा पुन्हा नवीन व्हिडिओ येणार आहे. आता इथून पुढे छान असे मस्त व्हिडिओ येणार आणि गावाकडची व्हिडिओ येणार. तर चॅनलवरती नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ बघायला विसरू नका. छान असे व्हिडिओ येणार आहे आणि नक्कीच तुम्हाला आवडणार. तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप आभार. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. आणि बघा दा तुला झोप आलेली. <laughs> चला बाय.